गिरीश महाजन यांचे salimkutta बरोबरचे फोटो समोर आलेले आहेत.
काय?
गिरीश महाजन यांचे salimkutta सोबतचे फोटो समोर आलेले आहेत.
असे कुठलेही फोटो आलेले नाहीत. तुम्ही फोटो पाहिलाय का?
विधान परिषदेमध्ये या.
एक लक्षात घ्या, जेव्हा दाऊदच्या साथीदारासंदर्भात 93च्या बॉम्बलास्टच्या संदर्भात आम्ही जेव्हा कुठला दावा करतो, आम्ही फोटोग्राफ दाखवतो, व्हिडिओ दाखवतो. मी तेव्हाही बोललो की बॉम्बलास्टमध्ये 257 जे निरपराध मुंबईकर मेले, तो काय काँग्रेसचा मेला, भाजपचा मेला, शिवसेनेचा मेला असं कोणी बघितलं नाही. बॉम्बलास्टवाल्यांनी उडवताना सगळ्यांना समान उडवून टाकलं. मग ह्याच्यामध्ये राजकारण कसं होऊ शकतं? ह्याच्यामध्ये वैयक्तिक हिशोब चुकवण्याचे प्रकार कसे होऊ शकतात? म्हणून माझा मुद्दा असा आहे, ह्याच्यामध्ये राजकारण काही न करता ते जे काही पार्टीचे फोटोग्राफ आणि व्हिडिओ आम्ही दाखवले ते बडगुजरच्या फार्म हाऊसवर होते. प्रायव्हेट पार्टी त्यांनी बोलवली होती, कोणाचा असा सार्वजनिक उत्सव नव्हता. माझ्या घरात मी अगर पार्टी करण्याचं ठरवलं तर मी आमंत्रण कोणाला द्यायचं हे मी ठरवणार. तसं बडगुजरनी त्या संबंधित लोकांना स्वतः आमंत्रण केलेलं, दिलेलं, तर तो प्रकारच वेगळा आहे. मग कसं होऊ शकतं? म्हणजे congress का हात हे दहशतवाद्यांके साथ, की congress हा दाऊद इब्राहिम हा त्यांचा जावई आहे, हे परत एकदा सिद्ध होत आहे ना. मग ह्या संबंधित आमदारांनी हेही सांगावं की तो दाऊद मेलाय काय जिवंत आहे. आता हे त्यांच्या घरातल्या घरगडीत सारखे झाले हे काँग्रेसचे नेते. मग सांगावं ना की विष प्रयोग झालाय, तो जिवंत आहे का मेलाय, हे पण त्या आमदारांनी सांगून टाकावं आता.
सर, गोरंट्याल असंही म्हणालेले आहेत.
कोण कोण एरेंडेल काय?
गोरंट्याल. गोरंट्याल.
अच्छा, तो आमदारच ना मला.
गोरंट्याल यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे, 1998ला त्यांचा हत्या करण्यात आली आणि त्यांच्या तीन बायका होत्या. जे काही ताडा लावण्यात आला, त्यांचे जे काही प्रॉपर्टी जप्त करण्यात आली, त्यानंतर ते ताडाने त्यांची हे.
अशा एका दहशतवाद्या बाबतीमध्ये ह्यांना एवढी अंतर्गत माहिती कशी आहे, ह्या बाबतीची खरं म्हटलं तर चौकशी झाली पाहिजे. त्यांनी सभागृहामध्ये हा विषय घ्यायचा, आमच्यासमोर इथे येऊन पत्रकारांसमोर घ्यायचा नाही. आणि आतमध्ये आल्यानंतर ना, मैदानात आल्यानंतर विचारू त्यांना तुमच्याकडे काय माहिती आहे ना, त्याला त्वरित त्यांना अटक केली पाहिजे. कशी माहिती त्यांच्याकडे दहशतवाद्यांची एवढी? दाऊदच्या घरात काय चहा पाजण्यासाठी असतात का हे लोक? मग सांगायला पाहिजे ना आम्हाला, दाऊद का एवढा लाडका झालाय का या लोकांचा? हेच तर त्या वोरा समितीच्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे की काँग्रेसच्या नेत्यांचा आणि दाऊदचे काय संबंध होते, हे त्या वोरा समितीच्या रिपोर्टमध्ये आलंय. हेच आता शिक्कामोर्तब झालेलं आहे. तुझ्या कानात जे विचारलं तो प्रश्न विचार लगेच.
राज ठाकरेंनी असं राज
तू विचार ना डायरेक्ट, याला कशाला कानात सांगतो बाबा, मला दिसतंय.
कालचा जो मोर्चा होता हा वसुली.
मोर्चा होता, वसुली झाली ना?
म्हणजे.
मग आता उद्धव ठाकरेचं दिल्लीचं प्रायव्हेट फ्लाईट कसं उडणार? असे मोर्चे काढले नाहीत तर खाण्यापिण्याचे वांदे होतील. कसं बोलतो तुम्ही? गाडीचं पेट्रोल कोण भरणार? गाडीचे हप्ते कोण भरणार? मुलाला स्वेटर कोण घालणार? आता 31 डिसेंबर येत आहे, पार्टीचे पैसे लागतात. काय बोलता तुम्ही? एवढा खर्च काढायचा असतो? ही शपथ.
हिंदी में बताइएगा कि विधायक ने दावा किया कि 98 में उसका कत्ल कर दिया गया था, उसकी सजा में दो लोग जेल में गए हैं, उसकी तीन बीवियां भी थी, टाडा अदालत
वो विधायक को इतना सब इंफॉर्मेशन कैसा मालूम? मेरे को वो विधायक ने बताना चाहिए जरा फ्लोर ऑफ the house में कि मैं दाऊद के घर पे चाय चाय पिलाने को रहता हूँ. हाँ, उसका सबका हाउस कीपिंग का काम मैं ही करता हूँ, क्योंकि यही तो वोरा समिति के रिपोर्ट में आया था कि दाऊद के और congress के नेताजनों में जो संबंध थे, इसके बारे में तो वोरा समिति का रिपोर्ट आया था. और वो जब रिपोर्ट आपने अगर ओपन किया, यही तो सब लिखा था. इसलिए तो congress के विधायक ने बताना चाहिए कि उनको इतना सारा इंफॉर्मेशन कैसा है. उसके बाद हम लोग हाउस में उनको जवाब देंगे.
राणे साहब, क्या लगता है आपको हिंदू खतरे में है?
हाँ,
क्या लगता है आपको हिंदू खतरे में है?
जरूर खतरे में है. इसलिए तो मालेगांव में हम लोग उधर पुलिस मुख्यालय मांग रहे, क्योंकि वहां मिनी पाकिस्तान बनाने की कोशिश हो रही है, जो हमारे खासदार साहब ने आज हमारे उप मुख्यमंत्री के सामने मांग की है.
राज्य में भी आपकी सरकार है और केंद्र में भी आपकी सरकार होने के बावजूद आप सुरक्षा नहीं दे पा रहे.
हिंदू खतरे में है, इसलिए बचाने के लिए हम लोग मैदान में. ये महाविकास आघाड़ी का सरकार नहीं है, ये महायुति का सरकार है, हिंदुत्ववादी विचार का सरकार है.
नहीं, सुरक्षा भी नहीं पा रहे.
इसलिए हम लोग हक से मांग रहे और हक से उनको प्रोटेक्ट करने के लिए हम लोग मैदान में उतरे. चला दूसरा.
राणे जी, आप congress पे जैसा आरोप लगा रहे फोटो का ये वो सब, वैसे ही भाजपा का कार्यकारिणी.